नमस्कार, जय विदर्भ. मी सारिका, Azaad Vidarbha न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजुरामध्ये इथे गोर बंजारा समाजाचे शक्ती प्रदर्शन रॅली निघाली. नेमकं या रॅली करण्याचं कारण काय आहे व त्याबद्दल का काढले, जाणून घेऊया त्यांच्या समाजाच्या काही लोकांशी. तर सर्वप्रथम सांगा, तुम्ही हे शक्ती प्रदर्शन रॅली करण्याचं मागचं कारण काय आहे?
मी सुदाम रामराव राठोड या ठिकाणी सकल बंजारा समाजाच्या वतीने राजुरा येथे हा जो आमचा महामोर्चा समाजाच्या वतीने काढण्याचा हेतू एकच आहे की आमचा ऑलरेडी हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही ऑलरेडी अठराशे एकोणीस मध्ये आम्ही एस टी मध्ये आमच्या नोंदणी आहेत, त्याच आधार घेऊन आम्हाला आमच्या एस टी मधून आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे. त्यासाठी आजचा हा आमचा प्र-, अ, पहिला पाऊल आहे. याच्यानंतर जर शासन आम्हाला जर या एस टी, एस टी मधून आरक्षण दिलं नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमरण उपोषण करू आणि मोठं आंदोलन म्हणजे दिल्ली, मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत जाण्याची आमची सर्वांची समाज बांधवाची तयारी आहे.
जर ज्या प्रकारे तुम्हाला माहीतच असणार की दोन दिवसाआधी सत्तावीस तारीखला एस टी समाजाचे जे काही लोक त्यांना आंदोलन काढले होते की तुमच्या विरोधामध्ये, त्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
नाही, माझे स-, सर्व एस टी समाज बांधवांना विनंती आहे, आमचा जो हा ही जे मागणी आहे ही तुमच्या या साठ टक्क्यातून आम्हाला एकही पॉईंट असा पाहिजे नाही. आम्हाला आमचा जो स्वतंत्र स्वतंत्र आमच्या जे विजय एन टी मध्ये आमचा जो तीन प-, टक्के जो आरक्षण आहे तोच आरक्षण वर्गीकरणानुसार अ ब क ड म्हणजे वर्ग ब मध्ये टाकून आम्हाला आमच्या बंजारा समाजाला एस टी मध्ये समावेश करून आम्हाला आमच्या हक्काचं तीन टक्के आरक्षण देऊन आमच्या गोरगरिबांच्या चिल्यापल्यांचं भविष्य या ठिकाणी साध्य करण्यासाठी या शासनाने तात्काळ निर्णय घेऊन या ठिकाणी आम्हाला एस टी प्रमाणपत्र पत्र वाट वाटप करून आम्हा सर्व सकल बंजारा समाजाला न्याय द्यावा एवढी आमची विनंती आहे.
तुमचे जर या आंदोलनाला प्रशासन मान्य नाही केली तर पुढील जाऊन तुमच्या कोणकोणत्या प्रकाराचे आंदोलन समोर येणार?
नाही, आम्हाला लोकशाही मार्गामध्ये ज्या पद्धतीने आम्हाला आंदो-, आंदोलन कर-, करायचं आहे त्या पद्धतीने आम्ही करू. त्याच्यामध्ये रास्ता रोको असेल, अ, धरणे आंदोलन असेल, आमरण उपोषण असेल, मुंडन आंदोलन असेल, अशा विविध प्रकारचे आम्ही आंदोलन करणार आहोत. आम्ही आता करतच आहोत. आता तर सुरुवात झालेली आहे. आम्ही हळूहळू या ठिकाणी जर शासनाने या आठ पंधरा दिवसामध्ये जर निर्णय नाही घेतला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठं आंदोलन तीव्र या ठिकाणी करू. सकल बंजारा समाजाने या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असेल किंवा केंद्राचं मोदी सरकार असेल, या दोन्ही सरकारला आमची विनंती राहणार आहे, तात्काळ या बंजारा समाजाची मागणी मान्य करून तात्काळ आम्हाला न्याय देण्याचं काम आपण दिवाळीच्या पूर्वी कराल अशी आमच्या सकल बंजारा समाजाच्या माध्यमातून तुम्हाला विनंती राहणार आहे.
हो, आज आमचा जो बंजारा समाजाचा मोर्चा आहे तो आजपासून नाही किंवा या महिन्यापासून नाही, तर आता सांगितल्याप्रमाणे डॉक्टर रामराव महाराज यांनी सुद्धा बंजारा समाजाला अनुसूचित जातीमध्ये टाक टाकावं यासाठी दोन हजार पाच मध्ये अनेक ठिकाणी आंदोलने केली. हा, अनेक ठिकाणी अ, ते मु- म्हणजे आंदोलने केली, या सरकारवर मागणी केली, मुंबई, दिल्ली या ठिकाणी सुद्धा उपोषण केले आणि त्यानुसारच आम्हाला त्यानंतर सुद्धा गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संदेशभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार तेरा पासून ही मागणी खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, परंतु शासनाने याच्याकडे अजिबात लक्ष देत म्हणजे देत नाही आहे. त्यासाठी आम्हाला आज ज्याप्रमाणे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आला आहे, त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा हैदराबाद गॅजेटनुसार अनुसूचित जमातीमध्ये उपवर्गीकरण करून अ, यामध्ये उपवर्गीकरण करून आम्हाला त्या ठिकाणी न्याय द्यावं अशी आमची गोर समाजाची मागणी आहे.
ज्या प्रकारे तुम्ही म्हटले की हैदराबाद गॅजेटच्या अनुसार तिकडे तुमचं एस टी आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये तुम्हाला व्हीजेएनटी का बरं देण्यात आले, याचं काही तुमच्याकडे उत्तर आहे?
पहा, महाराष्ट्रात व्हीजेएनटी देण्यामागचं कारण तर आम्हाला अजूनपर्यंत समजलेलं नाही, कारण आम्ही मुळातच या ठिकाणी दो म्हणजे जवळपास अ, सात हजार साडेसात हजार वर्षापूर्वीची या ठिकाणी जे सिंधू संस्कृती ही भारतातील सर्वात जुनी संस्कृती मानल्या जातं, तेव्हापासून आम्ही त्या ठिकाणी आहो. तर आम्ही त्यांच्याशी नाळ जुडलेली आहे. त्यासाठी प्रत्येक संस्थानामध्ये सुद्धा आज छोटा नागपूर या ठिकाणी अधिनियम एकोणीसशे अडतीस मध्ये जे नियम आहेत त्यामध्ये आम्ही दोन नंबर मध्ये आदिवासी जमातीमध्ये दोन नंबरवर मॅडम. तर त्यासाठी आम्हाला जाणून बुजून या ठिकाणी व्हीजेएनटी मध्ये किंवा बंजारा समाजामध्ये तुकडे करण्याचं काम या ठिकाणी ह्या शासन प्रशासनाने केलं आहे. कारण गोरमाटी म्हणजे गोर समाज हा भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि हा जर एकवटला तर आम्हाला आमचं खैर करणार नाही. यासाठी आम्हाला वेगवेगळ्या प्रवर्गात अ, म्हणजे विभागणी करून आम्हाला तोडण्याचा प्रयत्न कर-, केलेला आहे.
ज्या प्रकारे तुम्ही म्हटले की एसटी मध्ये तुमचा दोन क्रमांकावर नंबर येतो, परंतु येथील आदिवासी लोकांना काही दोन दिवसापूर्वी एक शक्ती प्रदर्शन रॅली काढले ज्यामध्ये तुमच्या विरोधामध्ये होते, तर याबद्दल तुमचे काय म्हणणं आहे?
हा मॅडम, याबद्दल आमचं असं मत आहे, त्यांना जर वाट त्यांना वाटत आहे का बा हा बंजारा समाज आमच्यामधून म्हणजे आम्हाला जे साठ टक्के आरक्षण आहे त्यामधून मागतो आहे, परंतु त्यांची जी आहे म्हणजे ते हे म्हणजे त्यांची त्यांची जो ऐकत आहे का बा आम्ही त्यांच्यामधून कुठलाही आरक्षण घेणार नाही. आमची एकच मागणी आहे, तुमचं साठ टक्के आरक्षणला आम्ही कुठलाही धक्का लावू देणार नाही आणि त्या लागूही देणार नाही आणि तुमचं आम्हाला साठ टक्के आरक्षण नकोही आहे. आम्हाला जो व्हीजेएनटीचा तीन टक्के आरक्षण आहे तो व्हीजेएनटी मधून न देता आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये द्यावं अशी आमची मागणी आहे. त्यांच्यावर आम्हाला कोणताही प्रकारचा अन्याय करायचा नाही किंवा त्यांचं आरक्षण आम्हाला घ्यायचं नाही.
अशा प्रकारे आहे की त्यांना एसटी मधून त्यांचे जे साठ पर्सेंट आहे ते नको, त्यांना फक्त त्यांचे तीन पर्सेंट हवं, परंतु ते व्हीजेएनटी तर्फे न देता एसटी प्रवर्ग तर्फे द्यावं. याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा फक्त Azaad Vidarbha news channel. जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले तर आता जाऊन तुरंत करा. धन्यवाद. जय विदर्भ.